तर मित्रांनो, आज आपण जो काही फ्लॅट भाड्याने उपलब्ध आहे तो आहे मारवा या इमारतीमध्ये. मारवा या इमारतीमध्ये आहे, जे सेक्टर क्रमांक बावीस Taloja या ठिकाणी आहेत. याच कॉम्प्लेक्समध्ये एक सात मजल्याची इमारत आहे. त्या इमारतीमध्येच ही घरे उप- घर उपलब्ध आहे, जे भाड्याने आपल्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. आप आजूबाजूची लोकॅलिटी पाहू शकता. इकडे तुम्हाला मेट्रोची कनेक्टिव्हिटी मिळते. मेट्रो स्टेशन इथून जवळच आहे, अगदी वॉकेबल आहे. तर आता मी आतमध्ये जाऊन तुम्हाला सॅम्पल फ्लॅट दाखवणार आहे, कसा हा फ्लॅट आहे तो.
आता ही जी काही तुम्हाला समोर कॉम्प्लेक्स दिसतो मित्रांनो, त्या कॉम्प्लेक्समध्ये हे घर आहे. बाजूला जी सात मजल्याची इमारत आहे तिथेच हे घर उपलब्ध आहे. आतमध्ये आपण एंट्री करूया. एंट्री केल्यानंतर आपल्याला डाव्या साईडला जी काही इमारत दिसते तीच आहे एल झिरो वन इमारत आणि त्याच इमारतीमध्ये आपण जाणार आहोत.
अ, तर मित्रांनो, मी मागील काही दिवसापूर्वी सांगितलं होतं की अ, ज्या ज्या ठिकाणी Cidcoची घरे असतील किंवा म्हाडाची घरे असतील, जी भाड्याने उपलब्ध असतील किंवा विकण्यासाठी उपलब्ध असतील, त्याचंही आम्ही जाहिरात करू असं आम्ही सांगितलं होतं आणि त्यालासुद्धा खूप चांगला प्रतिसाद मिळताना दिसत आहे मित्रांनो. आणि आज आपल्याला सेक्टर क्रमांक बावीस येथील मारवा सोसायटीमध्ये एक वन बी एच केचा फ्लॅट आहे मित्रांनो आणि तो भाड्याने दिला जाणार आहे, भाड्यासाठी उपलब्ध आहे. नेमका हा फ्लॅट कसा आहे आणि नेमका आजूबाजूची लोकॅलिटी कशी आहे हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. इमारत दिसते मित्रांनो, सात मजल्याची इमारत. इथे ही चौदा मजल्याची आहे आणि इकडे सात मजल्याची इमारत आहे. या सात मजल्याच्या इमारतीमध्येच हा फ्लॅट आपल्याला भाड्याने उपलब्ध आहे. मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जातो आणि दाखवतो फ्लॅट कसा आहे. आजूबाजूची लोकॅलिटी तुम्ही पाहू शकता. प्रशस्त अशी जागा इकडे खेळण्यासाठी मुलांना सोडलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता प्ले एरिया छोट्या छोट्या मुलांसाठी आहे. तिकडे जे मुलं खेळत आहेत तिकडे प्ले एरिया देण्यात आलेला आहे. रस्ते आईस पैस आहे. तुम्हाला पार्किंगसाठी सुद्धा कुठलीच अडचण या ठिकाणी येणार नाही आहे. नेमका कोणत्या इमारतीमध्ये फ्लॅट आहे असं जर विचारलं तर मी त्या इमारतीसुद्धा मी तुम्हाला दाखवली.
मित्रांनो, दाखवणार आहे.
सगळी पार्किंग आहे. आणि ही जी काही इमारत दिसते तुम्हाला एल झिरो वन ही आहे इमारत. या इमारतीमध्ये ही घरे उपलब्ध आहेत. रेंटनी घरे आहेत मित्रांनो, विकण्यासाठी नाहीत, लक्षात घ्या. तर इकडे सुद्धा तुम्हाला पार्किंग सफिशियंट मिळते या ठिकाणी. आणि हा जो आहे तो एल वन या इमारतीमध्ये आहेत. चला, मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जातो. तर येथून एंट्रन्स आहे. जर हँडिकॅप असेल तर इकडे तुम्हाला रेलिंग्स आहेत. इकडून आता आतमध्ये एंट्री केल्यानंतर हा एरिया आहे मित्रांनो. इकडे एकच लिफ्ट आहे, कारण सात मजल्याची इमारत आहे.
आता या ठिकाणी मित्रांनो एका फ्लोअरवरती सहा फ्लॅट या ठिकाणी उपलब्ध आहेत. एका फ्लोअरवरती सहा फ्लॅट आहेत आणि समोरच्या साईडला, लिफ्टच्या समोरच्या साईडला हा फ्लॅट उपलब्ध आहे जो ओपन दिसतोय. अ, हे जे शूट आहे ते संध्याकाळच्या वेळी केलेलं आहे. अ, अंधार पडला होता त्यावेळेस, त्यावेळेस हे शूट केलेलं आहे. फक्त सॅम्पल फ्लॅटचा व्हिडिओ आणि तो आम्हाला उपलब्ध झालेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आतमध्ये एंट्री केल्यानंतर अशा प्रकारचा हा प्रशस्त असा फ्लॅट आहे. इकडे तुम्हाला स्टोरेजसाठी जागा देण्यात आलेली आहे बऱ्यापैकी आणि नवा कोरा फ्लॅट आहे मित्रांनो. असं नाही की जुना फ्लॅट आहे किंवा असा वापरलेला फ्लॅट आहे असंही नाही. हा नवीन पोझिशन झालेला फ्लॅट या ठिकाणी उपलब्ध आहे. म्हणून इथे तुम्हाला एक एकंदरीत लिव्हिंग रूम तो तुम्हाला कळत असेल की लिव्हिंग रूम अशा प्रकारचे लिव्हिंग रूम आहे. नंतर आपल्याला किचन एरिया आहे. इथे थोडासा लॉबीचा एरिया आहे. किचन तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचं किचन आहे. वरती स्टोरेज देण्यात आलेला आहे आणि त्याच्यानंतर इथे स्टोरेजच्या शिवाय इकडे समोर सुद्धा तुम्ही पाहू शकता इथे किचन आहे आणि खाली तुम्हाला स्टोरेज देण्यात आलेलं आहे. अ, एक ओटा त्या ठिकाणी, त्या ठिकाणी पाहू शकता. तर असं टिपिकल नॉर्मल एक, अ, किचन आहे मित्रांनो या ठिकाणी. पुढे तुम्ही पाहू शकता वेस्टर्न टॉयलेट बाथरूम आहे या ठिकाणी. वेस्टर्न टाईप टॉयलेट बाथरूम आहे अशा प्रकारचे हे. आणि इथे, इथे सुद्धा एकदम म्हणजे सगळ्या गोष्टी प्रॉपर आहेत, असं काही हे नाही आहे. इकडे बाथरूम आहे, इथे बेसिन आहे मित्रांनो, वॉश बेसिन देण्यात आलेलं आहे आणि बाजूला बाथरूम देण्यात आलेलं आहे. बाथरूमसुद्धा तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचा बाथरूम आहे तो. बाथरूममध्ये सात मीटरपर्यंत टाईल्स लावण्यात आलेल्या आहेत, म्हणजे फुल स्टाईल आहे मित्रांनो, पूर्ण टाईल लावलेले आहेत. आणि अशा प्रकारच्या बाथरूमच्या अंदर इकडे बेडरूम आहे. तर बेडरूम तुम्ही पाहून घ्या, अशा प्रकारचं बेडरूम आहे. इथे सुद्धा तुम्हाला फॅन, लाईट, ट्यूबलाईट मिळणार आहे. इथे स्टोरेज तुम्हाला मिळणार आहे, इथे तुम्ही सामान वगैरे ठेवण्यासाठी. इकडे वरती सुद्धा स्टोरेज, अ, या ठिकाणी देण्यात आलेला आहे. म्हणजे एकंदरीत फॅन, ट्यूबलाईट हे तुम्हाला या ठिकाणी मिळेल. बाकी इतर गोष्टी कुठल्या मिळणार आहे. जसा फ्लॅट आता तुम्हाला दिसतोय तसाच फ्लॅट तुम्हाला भाड्याने उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर याचे डिटेल जर पाहायचं म्हटलं मित्रांनो, थोडक्यात डिटेल पाहायचे म्हटले तर मी तुम्हाला डिटेलसुद्धा सांगतो कशा प्रकारचे डिटेल आहे ते, ते तुम्हाला एक अंदाज येईल की नेमकं, अ, रेंट किंवा कसं आहे किंवा काय काय कोणाशी संपर्क करायचा तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, फ्लॅटचे डिटेल्स आहेत. फ्लॅट नंबर तीनशे चार, building number L zero one, L I G उत्पन्न गटासाठीच घरे आहेत, ते एल आय जी प्रकारचे घरे आहेत. Marwa cooperative housing society, sector क्रमांक बावीस, Taloja, Navi Mumbai या ठिकाणी हे घरे आहेत. न्यूली पेंटेड आहेत. एक फॅन, एक, अ, ऑल ट्यूब, बाकीचे ट्यूबलाईट तुम्हाला सगळ्या रूममध्ये मिळतील. कार्पेट एरिया तीनशे वीस स्क्वेअर फीट, रेंट याचा भाडा आहे मित्रांनो, अ, सात, साडेसात हजार भाडा आहे, डिपॉझिट आहे पंचवीस हजार. आणि संपर्क करायचा मित्रांनो एक्क्याण्णव छत्तीस अठ्ठ्याऐंशी बारा शून्य पाच, nine one three six double eight one two zero five.
आवश्यक गोष्टी ज्या आहेत मित्रांनो ते तुम्हाला मी नंबर्स वगैरे कॉन्टॅक्ट नंबर सगळे दिलेले आहेत. त्या नंबरला कॉन्टॅक्ट करून तुम्ही इथे कॉन्टॅक्ट करू शकता. डायरेक्ट ओनरचा नंबर दिलेला आहे, तुम्ही ओनरशी बोलून जे काही भाड्याचे, जसं मी सांगितलं की भाडं किती आहे, काय किती आहे, सगळं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्या अनुषंगाने तुम्ही ओनरशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि या घरांसाठी जर भाड्याने हवे असेल तर नक्कीच तुम्ही हे घर भाड्याने घेऊ शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा.